नमस्कार मंडळी, दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा असणारी माळेगाव यात्रा दोन दिवस झाले सुरुवात होऊन, तर आजच्या पशु प्रदर्शनाची खास ओळख ठरलेली देवणी जातीची गाय, तर याबद्दल काय माहिती सांगा.
जात देवणी जात. काय नाही, देवणी जात म्हणजे पूर्ण तोंडाला वानेरी आणि शुभ्र पांढरी ही जात आहे.
हम्म हम्म
दुधाला यापासून पैदास होणारी जी नरमादी नर आहे ते का कामासाठी कणखर असतात.
हम्म हम्म
दुधाळ जात आहे आणि दिखाय दिसायला देखणी आहे.
हा, आणि काय बक्षीस आज?
हे चॅम्पियन माळेगावच्या यात्रेमध्ये देवणी ब्रीडमध्ये न मादी गटामध्ये चॅम्पियन आलेली आहे.
पहिल्या प्रथम
पहिला पासून त्या गटामध्ये प्रथम आणि पुन्हा चॅम्पियन.
हा हा, काय बक्षीस काय आलं?
एक लाख एकतीस हजार.
बरं. नमस्कार मंडळी, दक्षिण भारतातली सर्वात मोठी यात्रा असलेली माळेगाव यात्रा, तर आज पशुप्रदर्शनाचा पहिला दिवस, दुसरा दिवस.
बंधनकारक आहे. विमा उतरवलेलं जनावर मुक्त झालं तर नवीन दुधाळ जनावर खरेदी करणं सुद्धा बंधनकारक असणार आहे. तर
लक्ष्मण सोपान बंडेवार यांचा आधार कार्ड या ठिकाणी सापडलेला आहे. त्यांचं पाकिट पण आहे. जर कोण असेल तर घेऊन या, घेऊन जा. लक्ष्मण सोपान बंडेवार, राहणार दुधेगाव, पोस्ट देवळी, तालुका लोहा.
दादा, काय झालं तिथं?
गणेश भागवत कोण असेल तर त्यांनी ताबडतोब माहिती द्या. कोणतरी वाट पाहत आहे.
काय म्हणायचे ऐकू?